एवढं शिक्षण पण घरीच असतेस, अगं एवढं शिकली आहेस मग जॉब का करत नाहीस, मग तुझ्या शिक्षणाचा काय उपयोग, असं आपल्याला बरेचदा ऐकायला मिळतं आणि आपणही स्वतःला असं बरेचदा सांगत असतो की मी एवढी शिकली आहे पण मी नोकरी करू शकत नाही. पण फक्त नोकरी करणे, पैसा कमावणे म्हणजेच शिक्षणाचा उपयोग होतो का? तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून सांगा. माझ्या मते फक्त नोकरी करणे, पैसा कमावणे म्हणजेच शिक्षणाचा उपयोग होतो असं अजिबात नाही. तर हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ज्या माझ्या मैत्रिणी आता गृहिणी आहेत पण त्यांचं शिक्षण छान झालेलं आहे, काही कारणामुळे त्यांना नोकरी सोडावी लागली किंवा त्यांचं जास्त शिक्षण असूनही त्या नोकरी करत नाही, हाऊसवाईफ आहे किंवा घरीच असतात, तर त्यांच्यासाठी आजचा माझा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. नक्कीच तुम्हाला यातून काही पॉईंट्स शिकण्यासारखे मिळतील आणि काही motivation ही मिळेल. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नोकरी करणे, पैसे कमावणे म्हणजेच फक्त शिक्षणाचा उपयोग हे अगदीच चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही, पण ते पूर्णतः बरोबरही नाही आहे. आपण जेव्हा आपलं शिक्षण घेत असतो, आपण आपल्याला जी फील्ड हवी आहे त्या फील्डमध्ये एज्युकेशन घेत असतो, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन करतो आणि त्यावेळी आपण हाच विचार करत असतो की मला शिक्षण घ्यायचं आहे, पुढे नोकरी करायची आहे आणि पैसा कमवायचा आहे. पण काही कारणांमुळे काही स्त्रियांना चांगलं शिक्षण झालं असूनही नोकरी करता येत नाही. आता त्यामागचे बरेचसे असे वेगवेगळे रिझन असू शकतात. म्हणजे लग्नानंतर म्हटलं तर आपलं बरंचसं आयुष्य चेंज होतं, मुलांमुळे जॉब सोडावे लागतात, कधी फॅमिली मेंबर्स, कधी इश्यूज असतात, बरेचसे प्रॉब्लेम आहे. आता ते मी इथे मेन्शन करत नाही. चांगल्या पदावर जॉब करणाऱ्या स्त्रियाही काही कारणामुळे जॉब सोडतात आणि त्यावेळी आपल्याला वाटतं की आपलं शिक्षण वाया गेलं. पण आपल्या शिक्षणाचा उपयोग हा रोजच्या जीवनात होत असतो आणि आपल्याला त्याची अजिबात जाणीव नसते. कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपलं शिक्षणच आपल्याला उपयोगी पडत असतं. आपले चांगले विचार, आपली पर्सनॅलिटी, राहणीमान, थिंकिंग, बोलण्याची पद्धत, समजून घेण्याची पद्धत, समोरच्याला समजून सांगण्याची पद्धत यामधून आपलं शिक्षणच झळकत असतं. आपली विचार करण्याची पद्धत, आपली समजून घेण्याची, समजावून सांगण्याची पद्धत, आपली पर्सनॅलिटी आणि जे आयुष्य आपण आता जगतोय त्यामध्येही बराचसा वाटा हा आपल्या शिक्षणाचाच असतो. आज ज्या जागी आपण आहोत तेही काही ना काही प्रमाणात आपल्या शिक्षणामुळेच आहेत. आत्ता ज्या फॅमिलीमध्ये तुम्ही राहताय म्हणजे ज्या फॅमिलीमध्ये तुमचं लग्न झालं आहे किंवा तुम्ही जिथे आता सर्वाईव्ह करतायत त्यातही कुठे ना कुठे तुमच्या शिक्षणाचा वाटा आहेच. या गोष्टी आपण अजिबात नाकारू शकत नाही. आपल्या शिक्षणाचा काहीच उपयोग होत नाही असं आपणच आपल्याला सारखं सारखं सांगत राहिलं तर तसेच निगेटिव्ह विचार आपल्या मनात येतात आणि आपण निगेटिव्ह थिंकिंगमध्ये जातो. म्हणून आपण याचा विचार न करता आपण याचा उपयोग कसा करू शकतो त्याचा विचार करायचा. आता आपण नोकरी करू शकत नाही, त्यामुळे ज्या नोकरी करणाऱ्या स्त्रिया आहेत त्यांच्यापेक्षा आपल्याकडे कितीतरी तास एक्स्ट्रा आहेत असं आपण समजूया आणि या वेळेचाच आपल्याला फायदा घ्यायचा आहे. जसं मी बोलले की बऱ्याच स्त्रिया काही कारणामुळे आपला जॉब सोडतात, त्याचप्रमाणे बऱ्याच स्त्रिया स्वतःसाठी नाही तर आपल्या फॅमिलीसाठी किंवा बरीचशी अशी त्यामागे कारणं असतात की त्यामुळे त्यांना जॉब करावा लागतो. बऱ्याच माझ्या मैत्रिणी अशाही आहेत की त्यांची जॉब करण्याची अजिबात इच्छा नाही, पण घरची परिस्थिती त्यामुळे त्यांना जॉब करावा लागतो. लहान मुलांना डे केअरमध्ये सोडा आणि मन नसतानाही जॉबला जा. जॉब करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. त्यानंतर आपण आपलं मूल बाहेर ठेवतो, घरची परिस्थिती, ह्या सगळ्या किती प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं ते बिचारा त्यांनाच माहिती. त्यांना घर, जॉब, मूल, घरची परिस्थिती सगळ्याचकडे जास्त लक्ष द्यावं लागतं आणि आपण त्यांच्याकडे जेव्हा बघतो तेव्हा फक्त आपल्याला त्यांची नोकरी, त्यांनी कमावलेला पैसा दिसतो, पण ते किती स्ट्रगल करतायत यातून जर तुम्ही गेला असाल तरच समजू शकाल. अदरवाईज माझ्या शिक्षणाचा काहीच उपयोग झाला नाही असं आपण चक्क ठरवून बसतो आणि त्याबद्दलच निगेटिव्ह विचार करायला लागतो. पण आपल्या शिक्षणाचा रोजच्या जीवनात किती उपयोग होतो ना, हे मी तुम्हाला आता सांगते, ज्याची तुम्हाला जाणीवही नसेल. आपण आपल्या मुलांना घडवत असतो, त्यांना शिकवत असतो. आजकाल तुम्ही मुलांचा सिलेबस बघा, त्यांचं शिक्षण बघा. जर आपलं शिक्षण झालं नसतं तर खरंच आपण त्यांना शिकवू शकलो असतो का? आजकाल ऑनलाईन क्लासेस असतात, ऑनलाईन मीटिंग्स होतात, ऑनलाईन सिलेबस येतात, ऑनलाईन एक्झाम होतात. जर आपल्याला त्यातलं काहीच कळलं नाही तर आपण मुलांना शिकवू शकू का? मुलांनी आपल्याला काही प्रश्न विचारला तर आपण लगेच त्याचं उत्तर देऊ शकतो आणि जर आपल्याला उत्तर येतही नसेल तर आपण मला येत नाही असं न म्हणता लगेच ते सर्च करायला लागतो. तर तेव्हा आपलं शिक्षणच उपयोगी येतं की मग आपल्या शिक्षणाचा उपयोग नाही असं आपण कसं म्हणू शकतो? त्यानंतर बँकेची कामं, स्कूलची पी टी एम, स्कूलची कामं, ऑनलाईन बिल्स, ऑनलाईन शॉपिंग, कुठे काय स्वस्त मिळतं आहे, कम्पेअर कसं करायचं आहे, ऑनलाईन स्वस्त आहे की ऑफलाईन आपल्याला स्वस्त मिळेल, कुठे जायचं आहे, याबद्दलही आपण बराच असा रिसर्च करून ही सगळी कामं करतो. त्यानंतर पैशांचं मॅनेजमेंट, बरेचदा आपल्याला पैशांचं मॅनेजमेंटही करावं लागतं. कुठे इन्व्हेस्ट करायचं, कुठे जास्त सेव्ह करता येईल, कुठून जास्त प्रॉफिट कमावता येईल, याबद्दलही आपण रिसर्च करतो आणि बरेचदा आपल्या जोडीदारालाही आपण सपोर्ट करतो किंवा त्यालाही जेव्हा सल्ल्याची गरज असते तेव्हा आपण योग्य सल्ला देऊ शकतो. आणि आपलं शिक्षण झालं असेल, आपण तेवढे कॅपेबल असू तर आपला जोडीदारही आपल्याला सल्ला विचारतो, तेव्हा आपण योग्य सल्ला देतो की नाही खरंच मला सांगा.
किती महिला अशा करतात, किती माझ्या मैत्रिणी आहे ज्या या सगळ्या गोष्टी करत असतात आणि आपल्याला असं वाटतं की आपलं शिक्षण वाया गेलं आहे, फक्त नोकरी करत नाही आणि पैसा कमवत नाही म्हणून. तर असं अजिबात नाही आहे मैत्रिणींनो. कुठे ना कुठे रोजच्या जीवनात आपल्या शिक्षणाचा उपयोग हा होतच असतो. सगळ्यात मोठं काम जे मला वाटतं ते म्हणजे मुलांना घडवणे, त्यांना शिकवणे. बऱ्याचशा गोष्टी मुलं हे आपल्याकडूनच शिकवत शिकत असतात, कारण ज्या स्त्रिया असतात त्या मॅक्सिमम टाईम घरी असतात, पुरुषांना तेवढा वेळ नसतो आणि तसंही लहान असली की मुलं आईजवळ जास्त राहतात, त्यांच्याकडूनच बऱ्याचशा गोष्टी शिकण्यासारख्या असतात. जर आपण सुशिक्षित असू, आपण शिक्षण चांगलं घेतलं असेल तर आपले विचारही तेवढे भारदस्त असतील आणि तेच विचार आपण आपल्या मुलांना शिकवतो, त्यांच्यावर आपण तसेच संस्कार किंवा तसे विचार मांडण्याचा प्रयत्न करतो. तर आत्ता जसं मी बोलले की ज्या स्त्रिया नोकरी करतात त्यांच्यापेक्षा आपल्याकडे बराचसा वेळ असतो आणि त्याच वेळेचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. आता फायदा कसा घ्यायचा, तर नवीन गोष्टी शिका, आपली पर्सनॅलिटी आणखी कशी इम्प्रूव्ह करता येईल याचा प्रयत्न करा. जे पॉसिबल नाही त्याचा विचार करण्यापेक्षा आपण आता नवीन काय करू शकतो याचा विचार केला तर तुमच्याचसाठी चांगलं. मी बरेचदा सांगत असते की एकांतात कधी स्वतःशी बोला, स्वतःला काय आवडतं, स्वतःला काय हवं आहे, स्वतःमध्ये काय असं हिडन टॅलेंट आहे किंवा तुम्हाला काय अशी गोष्ट खूप छान येते जे इतर कोणाला तुमच्यापेक्षा जास्त चांगली येत नाही, त्याबद्दल विचार करा. सेल्फ टॉक म्हणजे बेस्ट मेडिसिन, पण तो विचार करताना विचार हा पॉझिटिव्ह असला पाहिजे. जेव्हा आपण स्वतःबद्दल विचार करत असतो तेव्हा आपल्याला आपल्याबद्दलच्या बऱ्याचशा गोष्टी कळतात आणि आपल्याला काय करायचं आहे तेही आपण करू शकतो. काही अदर ॲक्टिव्हिटी करा. बरेच आता आपण इतके सोशल झालो आहोत की सोशल ॲक्टिव्हिटीही इतके आहेत. आपण एखादा ग्रुप जॉईन करू शकतो, त्या ग्रुप थ्रू आपण आपल्या पर्सनॅलिटीमध्ये बराचसा फरक पडू शकतो. आपण नवीन लोकांना भेटू शकतो, त्यांच्याकडूनही काही नवीन शिकण्यासारखं आपल्याला असतं. तर प्रत्येक वेळी फक्त पैसा कमवायचा आहे या उद्देशाने नाही, तर आपली पर्सनॅलिटी कशी भरदस्त होईल, आपल्या पर्सनॅलिटीमध्ये आपल्या विचारांमध्ये कसा जास्त भर पडेल यातूनही आपलं शिक्षणच झळकतं. आता लोक काय म्हणतील याबद्दल अजिबात विचार करू नका. बरेचदा असं होतं की माझं शिक्षण असं वेगळंच झालेलं आहे, पण आत्ता काहीतरी मला वेगळीच करायची इच्छा होत आहे, पण लोक काय म्हणतील, तू शिकली आहेस काय, तू करतीयस काय. लोक काहीही केलं तरीही आपल्याला बोलणारच आहेत. म्हणून तुमचं शिक्षण काही का झालं असेल ना, खूप उच्च शिक्षण तुम्ही घेतलं असेल आणि तुम्हाला अगदी छोटासा बिझनेस चालू करायचा असेल तर तोही तुम्ही करू शकता. कारण लोक पोसायला येत नाही. जर खरंच पैशाची गरज असेल, नोकरी करता येत नसेल तर आपण साईड बाय साईड आपल्यामध्ये जे हिडन टॅलेंट आहे त्याचा उपयोग करून पैसेही कमावू शकतो.
प्रत्येकाकडे काही ना काही हिडन टॅलेंट हे असतंच आणि तेच आपल्याला ओळखायचं आहे. कोणाला कुकिंग छान जमतं, कोणाला फॅशनबद्दल बरंचसं नॉलेज असतं, ऑनलाईन बिझनेस तुम्ही करू शकता. आजकाल बरेचसे असे ऑनलाईन बिझनेसही आहेत. त्यानंतर हेल्थ टिप्स किंवा हेल्थबद्दल तुम्हाला जास्त नॉलेज असेल तर त्याबद्दलचेही बरेचसे बिझनेस आहेत. डान्स, ट्युशन असे बरेचसे ऑप्शन आहेत जे आपण घरी बसल्या अगदी कमी वेळेत हे सगळं करूनही थोडाफार पैसाही कमावू शकतो. एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर माझी एक मैत्रीण आहे, ती प्रत्येक संकष्टीला किंवा दुसऱ्या तिसऱ्या मंगळवारी ही मोदक बनवते आणि कितीतरी ऑर्डर्स तिच्याकडे येतात, जे उकडीचे मोदक बऱ्याच जणांना जमत नाही किंवा वेळ मिळत नाही, तर अशा स्त्रिया किंवा असे लोक तिच्याकडे ऑर्डर देतात आणि कितीतरी पैसे ती फक्त त्या उकडीच्या मोदकातून कमावते. पुरणपोळ्याही प्रत्येक सण आला की पुरणपोळ्याच्या कितीतरी ऑर्डर्स तिच्याकडे येतात आणि नोकरी करत नसली तरी तिचं जे कुकिंग टॅलेंट आहे त्यामुळे ती भरपूर असा पैसा कमावू शकते. त्यामुळे फक्त शिक्षण आता घेतलं आहे आणि शिक्षणाचा आणि आत्ता आपल्याला जे काम करायचं आहे त्याचा काहीच संबंध नसला म्हणून ते आपण काम करायचं नाही असं अजिबात नसतं. आपल्याला नोकरी करता येत नाही आणि आपल्याला पैसे कमवायचे आहे, मग आपल्याला काही ना काही उपाय किंवा मार्ग शोधावेच लागतील. म्हणून न लाजता, लोकांचा विचार न करता आपण असे छोटे मोठे बिझनेस चालू केलेत तर त्यातून आपला वेळही जाईल, आपलं शिक्षणही उपयोगात येईल आणि आपल्याला पैसेही कमावता येतील. आता माझ्याबद्दल सांगायचं झालं तर एक छोटंसं एक्झाम्पल मला माझंही इथे द्यायला आवडेल. मीही रियांश व्हायच्या आधी जॉब केला, पण त्यानंतर रियांशला सांभाळायला कोणी नव्हतं, त्यामुळे मला माझा जॉब सोडावा लागला. पण त्यानंतरही मी जॉब करू शकले नसले तरीही मी घरच्या घरी काही ना काही छोटे मोठे बिझनेस म्हणा किंवा घरून मला पैसे कसे कमावता येईल याबद्दल काही ना काही विचार करतच राहिले. पहिले मी ज्वेलरीचा बिझनेस केला, त्यानंतर मी छान असा केक क्लास केला आणि आता मी खूप सुंदर केक बनवते. बऱ्यापैकी मला ऑर्डरही येतात, त्यातून मी थोडेफार पैसे कमावते. त्यानंतर आता यूट्यूबमधूनही थोडंफार पेमेंट यायला लागलं आहे. तर आपल्यामध्ये गुण असतील किंवा आपल्याला गोष्टींची आवड असेल, करण्याची क्षमता असेल आणि आवडेलही, तर आपण घरी बसूनही बऱ्याचशा गोष्टी करून पैसे कमवू शकतो. आता सध्या मला नवीन लागलेली एक आवड किंवा सवय ती म्हणजे बुक्स रीड करायची. बुक वाचल्यामुळेही आपल्या पर्सनॅलिटीमध्ये, आपल्या विचारांमध्ये खूप असा फरक जाणवतो. आणि माझ्याकडे फारशा अशा बुक्स नाही आहे. लायब्ररी जॉईन आता आपल्याला करता येत नाही, पण जसं मी बोलले की आजकाल कितीतरी ऑप्शन असतात, तर ऑनलाईन लायब्ररी आम्ही जॉईन केलेली आहे आणि दोन बुक्स त्यामध्ये ऑर्डर करता येतात आणि ती रिटर्न केली की परत दोन बुक्स ऑर्डर करता येतात. तर असं वर्षभर आम्ही हे करू शकतो. म्हणून आता एक एक बुक अश्विन एक आणि मी एक, आम्ही दोघंही एक एक बुक ऑर्डर करतोय. ते वाचून झालं की त्यानंतर दुसरं बुक ऑर्डर होतं. तर खूप छान सवय लागली आहे, वेळही जातो आणि नवीन शिकायलाही भरपूर मिळतं. शिक्षण चांगलं झालं आहे पण तरीही नोकरी करू शकत नाही, पैसे कमावू शकत नाही, असे विचार मलाही यायचे. पण त्यातून मी आता मार्ग शोधते, माझ्यात काय टॅलेंट आहे किंवा मला काय करता येईल किंवा मी काय नवीन करू शकते हे मला स्वतःला आता माहिती आहे. आणि काही ना काही गोष्टी मी नेहमी करत असते, त्यामध्ये बिझी राहत असते. आणि आजच्या पूर्ण व्लॉगमधून मी माझा प्लस माझ्या काही मैत्रिणींचा एक्सपिरियन्स तुमच्याशी शेअर केला. यातून तुम्हाला हेच कळतं की आपण शिक्षण जे घेतो ते कधीच वाया जात नाही, त्याचा उपयोग हा होतच असतो आणि पाहिजे असेल तर आपण त्याचा अजून उपयोग करून घेऊ शकतो. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि खरंच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया उद्या एका परत छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.